माऊली, पोळी ताव्यावर पोळी पाच सहा दिसली पाहिजे, अशी चालली पाहिजे पोळी. माऊली, दोघी जणी तुमच्या ह्याच्यातले कणिक भिजवाले तुम्ही जा. तुम्ही माऊली उंडे करायला जा, त्यांना उंडे कमी पडून राहिले. नाही तर उंडे करायला जा, उंडे करायला जा, नाही तर जा माऊली उंडे करायला. हो, करा करा. दोघी जणी कोणी उंडे करा, नाही तर भिजवा. लागन तेवढाच टाका, हा? जास्त होते बहुतेक. हां, पहिले उद्या कालवू द्या.
गुरुपुष्प अमृत निमित्त आज पारायण योग आहे आणि पारायणाकरिता भक्त पारायण करण्याकरिता बसलेले आहे. आज खानमणी योगायोग, गुरुपुष्प अमृत योग आणि गुरुवार निमित्त आपल्या संस्थांमध्ये आज पारायण आयोजित करण्यात आला आहे आणि पारायणाचा एक ब्रेक झालेला आहे. त्याच्यानंतर फराळाचं पारायणा बसणाऱ्या भक्तांकरिता फराळाची अरेंजमेंट आपण केलेली आहे. त्यांचा 17व्या अध्याय झाला की आपण पारायणाच्या जे भक्त असतात त्यांना आपण फराळाचं देत असतो. त्यामध्ये आमचे माहुल्या हे ही सेवा करत आहेत आणि सेवा त्यांची चालू आहे. आणि जे भक्त लाईव्ह बघत असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करावे. बघा, ज्या भक्तांना आज हार बुकिंग गुरुपुष्प अमृत योग निमित्त काही करायचे असेल तर त्यांनी देणगी आपली QR कोडवर संस्थांच्या सेंड करावे, जेणेकरून आपली देणगी संस्थांपर्यंत पोहोचून कोणत्याही कार्यास हातभार लागू शकते. आपल्याकडे वार्षिक बुकिंग 501 असा हार आणि चहा. कप कुठे माऊली? त्या कपात नका देऊ, कप घ्या, स्टीलचे कप घ्या. ते आता यायला लागेल ना आणखी ताकाला. माऊल्यांची सेवा ही चालू आहे. उसळीची जवळपास पूर्ण तयारी आमची झालेली आहे आणि सुंदर आमच्या माऊल्यांनी टेस्टी टेस्टी अशी सुंदर सुंदर मस्तपैकी उसळ बनवत आहे. आणि आपल्याला आवडत असेल व्हिडिओज तर आपण लाईक संस्थांच्या चॅनलला जरूर करावे. आमच्या माऊल्यांची सेवा आवडत असेल, लाईक, सबस्क्राईब जरूर करावे. बघा, सुंदर टेस्टी टेस्टी अशी छान उपवासाची उसळ आपली तयार आहे आणि उसळ छान मठ्ठा, सुंदर मठ्ठा आणि उसळ. अरे वा, छान गुरुवार आपला फराळाचा आणि त्यामध्ये छान फळ फळामध्ये केळं असा आपला एक फराळाचा मेनू. गुरुपुष्प अमृतयोग निमित्त आपले जे भक्त पारायणाकरता बसलेले आहेत त्यांच्यासाठी ठेवलेले आहे. माऊली, उसळ झाली असेल तर माऊल्यांना देऊन देसाल. माऊली, महाराजांचे फोटो जर उसळ ठेवून द्या इथं, थोडी पाणी फिरवून द्या आणि उसळ देऊन द्या यांना, नैवेद्य देऊन द्या.
आणि पारायण आता करण्याकरिता जे भक्त बसले आहेत, महाराजांचं दर्शन आपल्या भक्तांना आपण दाखवत आहोत. आणि सुंदर सकाळीच आज मोरानी पारायणाकरिता भक्त तरी उशिरा आले, पण मोरानी मात्र पहिलेच हजेरी आपली लावून आपला आवाज काढून छान पारायणाला हजर होते आणि पारायणाच्या सुरुवात मात्र आपल्या मोरांनी करून दिली. त्यामध्ये सुंदर अशी पूजा आपली चालत असते. बघा, शिवपिंडची पूजा आता भक्तांनी केलेली आहे. सुंदर पूजा, धूप, दीप हे सगळीकडे छान दरवळलेलं आहे. आणि आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करावे. आणि महाराजांचं दर्शन मी तुम्हाला देत आहे लाईव्हमध्ये. महाराजांचं दर्शन घ्यावं आणि आपण आजचे वाचक आहे महानंदाताई बन आणि पुष्पाताई केंदळे यांच्या अमृतमय वाणीतून आज पारायण वाचन चालू आहे. आपली अपेक्षा नव्हती, अपेक्षेपेक्षा जास्त भक्त आपले पारायणाकरता बसलेले आहे. पण आपला जे गुरुपुष्पामृत योग आहे ते आपल्याला खाली जाऊ द्यायचा नव्हता, म्हणून आपलं पारायण आपल्याला कंप्लीट करायचं होतं. आपल्या एका मेसेजवर आपले जे भक्त नेहमीचे असतात ते पारायणाकरिता बसले आहे आणि सुंदर असं पारायण हे आपल्या संस्थांमध्ये बघा सुरू आहे. आणि पारायणाकरिता आपल्या माऊल्या सुंदर पारायणासाठी बसून पारायण करत आहे आणि सुंदर वातावरण आजचं आहे. आज छान उघाड दिलेली आहे, ऊन आहे, थंडावा आहे आणि भक्त दर्शनाकरिता येत आहे. गुरुवार आहे, सुंदर योग आज आहे. आणि ज्या भक्तांना आपला हाराकरिता 501 रुपये हाराची किंमत आहे, ती ज्यांना सेंड करायची असेल त्यांनी इसाफ बँकच्या QR किंवा गजानन महाराजच्या गुगल पे यावर आपण गुगल पे करून आपण संस्थांना हातभार लावू शकता. आणि त्यामध्ये उसळ आपली जवळपास तयार झालेली आहे. मसाला बघा, आज छान खानमनी निमित्त कवड्याची भाजीचा मेनू आपला आहे. छान कवड्याची भाजी आणि पोळी आपली हा मेनू आहे. आणि सर्व छान तयारी आपली जवळपास झालेली आहे. केळं कमी पडले, तिकडे वर पण आहे, केळं आहे ना, वर पण आहे. हां, जेवढे आहे तेवढे द्यायचे. हां, अर्धे अर्धे द्या ना मग. म्हणजे राहू द्या, नाही तर जेवढे ज्यांना पुरले तेवढे अर्धे चांगले होते. आणि घ्या ना, घ्या ना, पटापट काढा ना. ते तिथे द्रोण आहे, हो, द्रोणमध्ये काढा उसळ.
उसळ काढून आपल्या महिलांनी सेवा दिलेली आहे, त्यांना फराळाचं आपल्याला करायचं आणि सुंदर फराळ झाल्यावर तुम्हाला पोळीकडे मी नेणार आहे. आणि तुम्ही बघा, कोणत्याही कोपऱ्यात आणि आपल्या एकदम कोपऱ्यात आलेलो आपण. आणि ही जी किचन आहे आपली, या कोपऱ्यामध्ये बघा तुम्ही, कोणत्याही कोपऱ्यामध्ये कुठेही कचरा तुम्हाला दिसतो का? नाही. ही काय तर माऊल्यांची निस्वार्थ सेवा. बघा, पोळी सुंदर एकसारखी माऊलींची पोळी चालू आहे. पोळीची संख्या कमी आहे बरं, पोळीची संख्या कमी आहे. काय कमी पडत आहे? कुंडे कमी पडत आहे का काय? माऊली, एकसारखी येऊ दे पोळी आहे एकसारखी. बरं बरं. आणि सर्वांनी छान तुम्ही पण फराळ करायला यायचं आहे. हो, द्रोण भरायचं आणि ते भरा. 10 मावल्यांना देऊन द्या पहिले, मोकळं करून टाका मावल्यांना, थांबलेल्या आहेत त्या. आणि बघा सुंदर, आपण काय करू, जेव्हा कवड्याची भाजी तयार करते त्यावेळेला सुद्धा आपण आपलं लाईव्ह घेणार आहोत आणि या लाईव्हमध्ये आपल्याला सगळ्यांना सहभागी व्हायचं आहे. आणि आता सगळ्या माहुल्यांनी सुंदर असं पारायण करायचं आहे किंवा घरात आपलं पाच पारायणाकरता ज्यांचं बसणं होत नाही, स्वयंपाक करत असताल की तर त्या माहुल्यांनी सुंदर लाईव्ह जरी चालू केला तरी पारायण आपलं घर बसल्या होणार आहे आणि सर्वांनी घर बसल्या पारायण आपलं करायचं आहे.
उभा राहून दर्शन घेई करिता दौडी जाई त्यांचे चरण धरावया. हा स्पर्शजन्य रोग फार गोड वैद्य डॉक्टर सांगते याचा विचार तू आपल्या मनी करे. परी एके दिनी गंगा भारती चुकून अवघ्या लोकाप्रती एक झाला सत्वर गती प्रत्यक्ष दर्शन घ्यावया. डोळे ठेवता पायावर समर्थाने चापट चापट जोर मारली त्यांच्या डोक्यावर तिजोराने उपद्रव म्हणून तो उभा ठेवला. समर्थास आणून लागला स्वामी त्यांचे थोबाडाला दोन्ही करे ताडिले. फटाफट मारिल्या मुखात आणि वरती एक लाता ठाकरून रडक्या परत थुंकली त्यांच्या तनुवरी. तोच त्याने समर्थाचा प्रसाद भरला बेडका होता तो पडला त्याच्या अंगावर. तो त्याने घेऊन करी चोरून अवघ्या शरीरी लाविता झाला मलमा मलमा परी आपुल्या सर्व अंगास. तो प्रकार पाहता एक कुटाळा तेथ होता, तो गोसावीशी बोलता झाला, पहा एक रीती आधीच शरीर बाबा नासले तुझे आहे बापा भले. त्यावर त्यांनी टाकिली या मंगळ बेटक्या ते तो तू प्रसाद मानिला अंगा ते चोळीला झाला म्हणून सांगायला दुमटला की सत्वर. ऐसे हे ऐसे वेडे बिर विचारू लागता भूमीवर त्याशी अंधश्रद्धेचे नर साधू ऐसे मानिती. त्याचा परिणाम ऐसा होता अविधी कृत्यास भूत येतो तो येता सहज जातो समाज तोर साकला. याशी तुझे उदाहरण तू औषध घेण्याचे सोडून आला स्थिर धावून या बेट्या पिढ्यापाशी. गोसावी ते ऐकता हसू लागला सर्वता, म्हणे तुम्ही तेथ चुकता याचा खरा विचार. अमंगळ साधूपाशी काही न राहती निश्चयशी कस्तुरीच्या पोटाशी दुर्गंधी नावसे कदा. तुम्हा दिसला बेडका तो हा प्रत्यक्ष मलम देखा कस्तुरीच्या सारखा सुवास येतो त्या लागी. तुम्हा संशय असल्याचा पहा माझ्या अंगाचा हात लावून आकाश म्हणजे करून येईल की त्यात धोक्याचे नाव नाही. अवघे औषधी आहे पायी मी कुठा वेडा नाही बेटक्यास मलम मारणारा. तुझा त्याशी संबंध नव्हता म्हणून बेडका दिसला तत्वता समर्थाशी योग्यता तो न मुनी जाणले.
त्याचे पाहण्या प्रत्युत्तर चालून चला चाल जाऊ एक वार स्नान केलेल्या जागेवर वेडा आता करू नको. समर्थ स्नान प्रति दिवशी करतील त्या जागेशी त्यातल्या ओल्या मातीशी मी लावितो निजांगा. ऐसा संवाद तेथे झाला. दोघे गेले स्नान स्थला. तो कुटाळीशी आला अनुभव गोसाव्यापर्यंत. मृत्तिका स्नान करण्याची दोघांनी घेतली साथी. तो गोसाव्याच्या हाती बसली औषधी होऊन कुटाळ्याच्या हातात उडीच माती आली. खचित खचित दुर्गंधी किंचित येत होती पियला. तो प्रकार पाहता क्षणी कुटाळ कुटाळा म्हणे कुत्सित कल्पना सोडून शरण गेला समर्थ. असो कोणी गोसाव्याच्या जवळ बसू देत नव्हते. हात जोड बसून भजनाते करी स्वामी पुढे नित्य. आवाज गंगा भारतीला पहाटे गोड मधुर साचा अभ्यास होता गायनाचा त्या गंगा भारतीला. ऐसे 15 दिवस गेले. रोगाचे स्वरूप पालटले. लाली नेते सोडले. तयाच्या अंगाला चापे झाले पूर्ववत. भेगा पतीच्या निमाल्या समस्त दुर्गंधीचा अनुभवला तौरित हा व त्याचा श्रोते हो गोसाव्याचे एकूण भजन होई संतुष्ट समर्थ मन प्रत्येक जीवा कारण गायन ही आवडते. बायको गंगा भारतीची अनुसया नावाची ती शेगावी आली. साची न्यायाने जपती संतोष भारती कुमार होता. तिच्या बरोबर येऊन पतीस जोडिले कर चला आता गावा, चला आता गावाते. तुमची व्याधी बरी झाली ती मी दृष्टी पाहिली. समर्थ साक्षात चंद्रमौळी आहेत हेच खरे असे. मुलगा तोच तेच बोलला म्हणे बाप्पा गावी चला पुसून गजानन महाराजांना येथे राविणे पुरे झाले. गंगा भारती म्हणे त्याला मला नका जोडू कर आजपासून साचरणी तुमचा खचित नाही. मी अनाथाची माऊली स्वामी गजानन येथे बसली. त्यांनी माझी उतरविली धुतली चापट मारून राख लाविली अंगाप्रत आणि चित्त तुझे संसारात केली सविडंबना बौद्ध या भगव्या वस्त्राची. ऐसे संकेत बोलले थापट्या मारून जागे केले. आता डोळे उघडले संसाराचा समज नको. हे संत भारती कुमारा तू तुझ्या डोळे आईसा नेई घरा येथे नको राहू जरा सवड जवळ करावे. हिचे जीवामान जवरी तोवरी हिची सेवा करी ही तुझी माय खरी लाज कर देऊ नको. मातोश्रीची कीर्ती सेवा पुरे होत वाचू देवा पुंडलिकाचा ठेवावा इतिहास तो डोळ्यापुढे. मी येता सवड जात पुन्हा रोग होईल पूर्ववत म्हणून त्या आग्रहात तुम्ही न पडावे दोघांनी. आजवरी तुमचा होतो आता देवाकडे जातो नरजन्माचा करून देतो काहीतरी उपयोग. हा वाया गेला खरा नराचा जन्म साजिरा चुके 84चा फेरा ऐसे साथ सांगितले. समर्थ कृपेने निश्चिती झाली मला जीव परती आपण मार्ग जीवित माती का होऊ नका रे मोहाची. ऐसे सांगून कुटुंबाला मुलासह सवड झाला दिले धाडून राहिला आपण तशा शेगावी. पदपदांतरे समर्थाची आवडीने म्हणावी साची त्याचा कला गायनाची येत होती विबुध प्रत्येकी तो अस्तमाना एक तारा घेऊन जाना समर्थाच्या सानिध्यांना बसून भजन करीत असे. ऐकून त्यांचे भजन एक तारांचे अर्शे मन वस्तू आहे अशीच आहे गाणं रंजविणारे सर्वांचे. हा गंगा भारती बरा झाला रोगाचा पत्ता मोडला मन कपडस पुढे गेला गजाननाच्या आज्ञेने. असो एकदा पौषमासी झामसिंग आला शेगावशी बोलता झाला समर्थाशी माझ्या गावात चला हो मम पाचीच्या गुराला आडगावी नेण्याला मी आलो होतो आपणाला तरी आपला करार. ऐसा होता समर्था मी नाही येता आता नको करू आग्रह पुढे मागे येईन त्याला दिवस झाले बहुधा आता चला मुरगावात मी आहे आपला भक्त माझी इच्छा पूर्ण करा. मुरगावात माझ्या घरी काही दिवस राहा तरी मी अंगी करून तयारी न्याय आलो आपला. जामसिंगाबरोबर मुरगावी आले साधुबर दर्शना लोटले नारी नर तो न आनंद वर्णवे. झामसिंगाने भंडारा घातीला असे थोर करा मुरगाव झाले गोदा तिरा दुसरे की हो पलटना पलटना माझे एकनाथ मुरगावी गजानन संत भजन तितक्या आनंद आल्या भजन करावया.
आचार्य लागले स्वयंपाक, अर्धा स्वयंपाक झाला तिका तरी महाराज बोलले ते काय ऐसे झाम सिंगाशी. जामसिंग आज चतुर्दशी गुढीचा आहे तिथं तिथी भोजनाच्या पंक्ती पौर्णिमेला होऊ दे. जामसिंग बोलला त्यावर स्वयंपाक झाला तयार, लोक जमले आहेत फार, आपला प्रसाद घ्यावया. स्वामींनी केले बोलणे तुझे व्यवहार दृष्टीने योग्य परी हे न माने त्या जगदीश्वराला. जामसिंगा हे अन्न न येईल उपयोगा कारण तुम्हा प्रापांची गाथा पुन्हा आपलीच व्हावे वाटते. पंक्ती बसल्या भोजनात तो एकाएकी आकाश जरा भरून आले, गर्जना होऊ लागली मेघांची. चमकी वीज माझ्यावर झंझावात सुटला भारी कडकडाटी एकांतरी लागली झाडे मोडवाया गडकेत पाणी पाणी झाले अवघ्या न वाया गेले. मग जामसिंगाने विनवली महाराजासी एकी रीती. आता महाराज उद्या तरी गुढी न व्हावे आजच्या परी हिर मुष्टी येऊन बसली खरी अवघी मंडळी गुरुराय निवारा या पर्जन्याला हा नव्हे पावसाळा अंगात उभे बेटा आला आमचा नाश करावया. आता पाऊस पडेल तैसे तिथे होईल वाटोळे ते पाच कड मग म्हणतील लोक ऐसे. जामसिंग केले पुण्य हा भंडारा घालून ते बोले आम्हाला गुणवा खूप तरा पुण्याची. महाराज म्हणाले जामसिंगा ऐसा संचित होसी का तुला न उद्या देईल धरा हा पर्जन्य कधी नेऊ. आता ते निघाले होते असे असे बोलून आकाशाशी पाहू लागले पुण्यराशी तो हा कडफा खाली मेघक्षणात निघून गेले सर्व ठाई ऊन पडले हे काष्टी रात झाली अंगाची सत्ता संताची. दुसऱ्या दिवशी पौर्णिमेला थोर भंडारा पुन्हा झाला दोन्ही म्हातारा लागून या मुरगावी. जामसिंगाने आपली इष्टबी सर्व अर्पण केली महाराजाच्या चरणी भले त्या मुरगाव ग्रामात लोक त्या मुरगावात समर्थाचे झाले भक्त पुण्य गोखरे म्हणून त्यात एक जवान पोरे असे. हा उतरल्या नाम मुंडण्याचा पुतळा कोणता एक साचा भक्त चालला झाला महाराजाचा एक तारुण्या माझारी. हे उतरल्या नाम वराडात पोर नसल्या वाचत लोक नवसे ठेवितात ऐसा प्रघात त्या प्रांती ते पेंडया तेलंगणात केलं पुण्य महाराष्ट्रात तैसे पुंडा वराडात नाव ठेवती बालकाचे. हा पुण्य वद्य पक्षाशी करावया वारीशी येत नेहमी शेगावाशी घ्याय दर्शन समर्थाचे जैसे काते वारकरी वद्य पक्ष माजारी जाती इंद्रायणीच्या तिरी जीवाळंदी गावाला तैसा हा वराडवारी वद्य पक्षात करी येऊन शेगावात परमभाव भक्तीने. असो एका वराडात रोग ग्रंथिक सानिपात बळावला अत्यंत गाव बाहेर पडली की या टापात ऐसे होते प्रथमता थंडी वाजते अंग ज्वराने तप्त होते डोळे होती लाल बहु आणि कुठे तरी सांध्यावर ग्रंथी कुठे सत्वर मी होता करी जोर पात तिच्या मागुनी. मग रोगी पडत असे शुद्धी न काही राहत असे तंती अंगाची होत असे बेशुद्ध वैश्य रचना पूर्वी हार करीत नव्हता फरक करण्याचा त्याचा वास युरोपात होता मोठ्या प्रमाणे. ती साथ इकडे आली गावोगावी पसरली त्याच्या ती प्रतिकारा सोडून दिली लोकांनी ती घरदारे. त्या दुर्धर साथीची स्वारी आली बामुड गावावरी जो पुंडलिकाच्या निवारी शेगावास निघाला. कसकस त्याला लागली दारी करी दीन त्यांनी तरुणी शेगावाची वाट धरली आपल्या पिता समवेत. येता 5 कोसावर शरीरास भरला ज्वर एक पाऊल भूमीवर त्याच्याने टाकीना गाठ उठली बघले तर हैराण झाला रस्त्यात ऐसे पाहून कसे जात कार्य पुंडलिका ऐसे करीसी. गुरुने म्हणे बापाला बाबा म्हशी ताप आला घोडा एक का केला उठला एक शक्ती सारी क्षीण झाली आता म्हशी न चालू मुनी काय करू हिराईनी वारी हाय रे दुर्दैवा. हे स्वामी दया घाला वारीस खंडा पाडीना धाव तुझ्या दिव्य चरणा भक्त वत्सला कृपानिधी. वारी सांग झाल्यावर मग येऊ दे खुशाल जोर, जरी सांडले शरीर तरी न याची पर्वा मना. माझा पुण्य ठेवा हीच वारी ती रक्षण आता करी, ही साथ झाली वैरी नाश तिचा करावा ते शरीर सामर्थ्य जोवर परमार्थ घडे तोवर. बाप ही झाला चिंता तुरती मुलाची पाहुणी स्थिती. तोही रडू लागला, एक एकुलता एक पुत्र मला देवाने देवान दिवाने ही भला हा माझ्या वंशाचा. उग्र रागणे पुत्रास गाडी घोडी बसवास अनुकायास मायास तुला बाळ बसावया. पुंडलिक वरे दयावरी झाली पाहिजे पायीच वारी उठत बसत कशी तरी जाऊ चला शेगाव. मध्येच मूर्ती आल्यास शेवतरीन शेगावास लोक करू शोकास हेच आता सांगणे बस उठत पुंडलिक आला. अति कष्ट शेगावाला पाहून स्वामी समर्थाला घातले त्याने दंडवत. तो समर्थाने माव केली एका हाताने चालविली काख त्याने चापुनी अति जोर करून आणि केले मुद्रण तर पुंडलिका तुझे गंडांतर टळले आता तिलभर चिंता त्याची करू नको. तैसे महाराज गतदाक्षिणी पुंडलिकाची गाठ झाली गेली जागेच्या जागी दुर्मिळ तापही तोही उतरला कंप शक्ती राहिले देहाकाराने करी पुंडलिकाच्या मातेने आणि नंदा काठ पाडून घास त्या नैवेद्याची समर्थ घेता दोन घाचे खापरे ते पुंडलिकाचे गेले बद्ध होऊन पुंडलिक झाला पूर्ववत अशक्त राहिली किंचित. हे गुरुभक्तीचे फळ सत्य उघडा डोळे अंधान. गुरु योग्य असल्यावरी वाया न जाई सेवा घरी कामधेनू असल्या घरी का नाही इच्छा पुरतील. सांग करून वारीला पुंडलिक गेला मथुराला. जो हे चरित्र वाची भला त्यांचे टळेल गंडांतर. संत चरित्र ना कहाणी अनुभवांची खानदानी मात्र अशुभास म्हणी संत कथेचा न घ्यावा हो. श्री दासगुरु विरचित हा श्री गजानन जय नामे ग्रंथ सुखरी हो भाविका प्रत हेच देवा मागणे. शुभम भवतु. हरी श्री हरिहरार्पणास्तु इति श्री गजानन जय ग्रंथ से त्रयोदश अध्याय समाप्त. श्री
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. कौशल्यात्मज रामराया हे रघुकुल भूषणा करुणालया सीतापते करा दया आता या लेकरासी. त्राटिका त्वा उद्धरिली अहिल्या शिळा सजीव केली शबरीची पुरविली इच्छा तू दाशरथे. भक्त रक्षण करण्या सोडिले नृप सिंहासन वानर केलेस बलवान केवळ आपुल्या कृपेने. शिळा तरल्या सागरी तुझ्या नामे रावणारी बसविलास गादीवरी भक्त आपुला विभीषणा. जो जो आला चरणपदा तुझ्या की हे आनंद कंदा. दैन्य दुःख आपदा त्यांच्या त्वा वारिलास. हे मने आणावे दास गुरुस सांभाळावे बालकाने धावावे जननी जननी विना कोणाकडे. तू जननी जनिता सद्गुरु तू भक्तांचा कल्पतरू.
नदीचे भवे तारू तूच किरी रामराया. एक खेरडे गावाचा रहिवासी मेहकर तालुक्याचा बंडू तात्या नावाचा ब्राह्मण होता विभूत हो. हा बंडू तात्या ब्राह्मण सदाचार संपन्न उदार होते त्यांचे मना गृहस्थाश्रम चालवी. श्रोते का प्रपंचात संकटे येती अतोनात परी नाही का सुटत लोभ त्यांचा मानवा. या बंडू तात्या घरी पाहुणे येती वरच्या वरी तो त्यांची साची करी सर्व राही निजांगे. ऐसा कर्म चालला संचावक संपला आली पाळी विचारायला कर्ज काढले साऊचे घरदार पडले गहाणा गणित झाले तयार होणार लोका प्रीती लावण्या वदना लाज वाटू लागली. विकाव्यान काही उरले सदना अवघे साप झाले भांडे कुंडे तेही गेले काय विपती वर्णावी. तगादे करते सावकार शिपाई दारुण वरच्यावर भागवण्याची धनप्रार अडचण पडू लागली. कांता बोले टोचन मुले करते अपमान पत गेली उडून उसने न कोणी देती हो. ऐसे तापी तापला जीव द्याव्या तयार झाला पैसा संपला प्रपंचाला काही नसे किंमत. जी सुखाचे वाटे स्थान तेच दुःखाचे निकेतन संपूर्ण गेल्यावर धन सहज होते न्याय हा. बंडू तात्या विचार करी जीव कोठे देऊ तरी अपू खाऊन मरू जरी तरी ती घ्या पैसे नसे जरी खाऊन विहिरी जरी जाऊन विहिरीवरी जीव हा मी देई तरी तितक्यात कोणी येऊनी वरी जरी मला काढल्यास जीवहीन जाईल उलटी फजिती होईल सरकार शिक्षा देईल आत्महत्याला म्हणून मला यापेक्षा हिमालया जावे वाटे जीव द्यावा आत्महत्येच्या ते ठाया दोषे ना लागेला. ऐसा करुणी विचार पडला घराबाहेर. अखेरचा तो नमस्कार केला त्याने प्रपंचाला एक लंगोटी घातली राख अंगा लाविली त्याने ही युक्ती केली ओळख आपुली बुजवाव्या. श्रोते अब्रुदारासी जननिंदेसी मानसी भय वाटे अरण्यसी हे सकळासी ठाऊक. बंडू तात्या म्हणे म्हणे हे दीनदयाळ चक्रपाणी अहो कृपा मजला कोणी कार्यसी केलीस तुझ्यावरी विश्वास माझा पूर्ण होता अभोक्षजा तू रंकाचा करशी राजा ऐसे ऐकले पुराणी. ते सर्व खोटे झाले प्रत्यासी माझ्या आले व्यर्थ कवीने रंगविले चरित्र तुझे नारायणा. आता जीव देतो परी तुझवरी मी श्रीहरी याचा विचार काहीतरी करी हत्या नको घेऊ मम. ऐसे म्हणे बोलला तिकीट घ्यावा लागला तो एक भेटला विप्रत्यासी स्टेशनात. आताच हरिद्वारचे तिकीट नको घेऊ साचे घेऊन दर्शन संताचे मग जावे हरिद्वारा. आपल्या वराड प्रांतात श्री गजानन महासंत आहेत अवतरले सांप्रत त्यांच्या दर्शना जाय तू. संत दर्शनाद्वारे वाया न गेले भूमीवरी उगीच त्रासून या तरी भलते काही करू नको. ऐसे बोलता ब्राह्मण तात्या गेला गोंधळून म्हणे हा मनुष्य कोण अवचित मसी भेटला. याने तेव्हा याने ओळखिले की बंडू तात्या म्हणणे भले काही न माझे तर्क चाले पुसू तरी आते कसा. काही असो शेगावी जाऊन बंधू समर्थासी ऐसे बोलना मानसी शेगावासी पातला. दर्शन केला ब्राह्मणा तो महाराज वदले असून कारे देशी जाऊन प्राण हिमालयासी बंडू तात्या. अरे आत्महत्या करू नये, हताश कधी होऊ नये, प्रयत्न करण्यास चुकू नये, साध्य वस्तू साधण्यास. आता जरी दिलास प्राण प्रपंचासी त्रासून, तरी शील घेऊन जन्म पुन्हा ते भोगावया. नको जाऊ हिमालया, गंगे माझी प्राण द्याया, परत आपल्या घरी जाया, वेळ वेळा करू नको. तिकीट घेता जो भेटला स्टेशनावरी ब्राह्मण तुला ओळखिली का सांग त्याला, तो कोण होता हे काही. जा आता घरी परत राहू नको लवला येत, बापा तुझ्या मळ्यात आहे एक म्हसोबा. त्या म्हसोबाच्या प्रवेशी बावळीच्या झाडापाशी खोदन पहा मेदिनीसी दोन प्रहर रात्रीला. काम जमीन खोदण्याचे तुझे एकटा करी साचे, खाली 3 फुटाचे द्रव्य तुझला सापडेल. त्यातून थोडे कर्जदार देवनी ऋणमुक्त होई खरा, नको सोडूस बायको पोरा, उसने वैराग्य वाहू नको. ऐसे बोलता गजानन आनंदला तो ब्राह्मण, आला खेळल्यास परतून राख पुसून अंगाची. रात्रीच्या वेळेस मळ्यात म्हसोबापासी आला, बाबुळ्याच्या खाली लागला जमीन खोदावया, कारण तो 3 फुटावर लागली श्रोते घागर एक तांब्याची साचार वेळीने होती तिच्या मुखा. त्या तांब्याच्या घागरीत मोहऱ्या सोन्याच्या 400 पडल्या त्यांच्या दृष्टी प्रथम काय विचारता करी घागर घेऊन लागला तेथे.